नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आज गोष्ट आहे मातीची, म्हणजे मातीचं आरोग्य जपण्याची. आता तुमच्यातले काही जण म्हणतील की मातीचं आरोग्य आम्हाला येतं जपता, तुम्ही कामाचं तर बोला. तर मी कामाचंच बोलतीये. आपण आजारी पडतो त्यावेळी आपण काय करतो? डॉक्टरांकडे जातो, बरोबर ना? मग डॉक्टर तपासणी करतात, मग आपण आजारी का पडलो यावर निदान करतात. आता जसं आपण आजारी पडतो तशी माती देखील आजारी पडते, पण मातीचं आजारी असणं आपल्याला लक्षात येतच असं नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओत मातीच्या आरोग्याचं प्रत्येक अपडेट आपल्याला कळावं यासाठी ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कसा केला जातो हेच समजून घेणार आहोत. तर थेट मुद्द्यावर येते. मातीचे महत्त्वाचे घटक जसं तापमान, आर्द्रता, सामू, क्षारता हे सर्व तपासण्यासाठी आता ए आय आधारित सेन्सर वापरले जातात. यामध्ये आर्द्रता सेन्सर, तापमान सेन्सर, सामू म्हणजेच P H sensor, E C sensor, माती पोषण सेन्सर आणि सेंद्रिय कर्ब सेन्सर यांचा समावेश होतो. आता एक एक करून आपण हे सेन्सर आणि त्यांचे फायदे जाणून घेऊयात. पहिलं आहे माती आर्द्रता सेन्सर म्हणजेच soil moisture sensor. हा सेन्सर मातीमध्ये ओलावा किती आहे हे मोजतो, त्यानुसार आपल्याला शेतात पाणी द्यायचं की नाही याच्या सूचना देतो. एवढंच नाही तर यामुळे पाण्याचीही बचत होते आणि आपसुकच पिकांना पाण्याचा ताण येत नाही. यातली एक चांगली गोष्ट म्हणजे सेन्सरच्या मदतीने पाण्याच्या वापरात चाळीस ते साठ टक्के बचत होते. यानंतर दुसरं आहे माती तापमान सेन्सर, ज्याला इंग्रजीत soil temperature sensor असंही म्हटलं जातं. हा सेन्सर मातीचं तापमान किती आहे हे सांगतो. तुम्ही म्हणाल मातीचं तापमान वाढल्याने काय फरक पडणार आहे, पण तसं नाहीये. मातीच्या तापमानाचा बियाणांची उगवण, अन्नद्रव्यांचं शोषण आणि मुळांची वाढ या सगळ्यांवर परिणाम होतो. त्यामुळे मातीसाठी हे महत्त्वाचं सेन्सर आहे. याच्या वापरानं आपण योग्य तापमानात पेरणी आणि खतांचा वापर करू शकतो, जे पिकांचं उत्पन्न वाढवण्यात मदत करतं. तिसरं आहे सामू सेन्सर म्हणजेच soil pH sensor. हा सेन्सर मातीचा पीएच मोजतो, म्हणजेच माती आम्लीय आहे की क्षारीय की तटस्थ आहे हे तपासतो. सोप्या भाषेत माती क्षारपड होतीये की अति ॲसिडिक होतीये हे समजतं. मातीचा पीएच योग्य अवस्थेत नसेल तर पीक अन्नद्रव्य शोषू शकत नाही, त्यामुळे पिकांची वाढ होत नाही. पण या सेन्सरच्या मदतीने मातीच्या पीएच प्रमाणे आपण पिकाला खतं किंवा सेंद्रिय कर्ब देऊ शकतो आणि मातीचा सामू सुधारू शकतो. यानंतर येतं ई सी सेन्सर, ज्याला इंग्रजीत इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी सेन्सर असं म्हणतात. हा सेन्सर मातीमध्ये खारटपणा म्हणजेच मिठाचं प्रमाण किती आहे ते मोजतो. ई सी जास्त असला तर पीक वाळतं आणि उत्पादन कमी होतं. या सेन्सरच्या मदतीने आपण मीठ वाढलेल्या जमिनीच्या सुधारणासाठी योग्य उपाय करू शकतो आणि उत्पादन वाचवू शकतो. पाचवं आहे माती शोषण सेन्सर म्हणजेच N P K sensor. नावावरून समजतं की हा सेन्सर मातीमधले एन पी के म्हणजेच नत्र, स्फुरद आणि पालाश किती आहे हे मोजतो. या सेन्सरमुळे पिकाला गरजेनुसार खतं देता येतात, त्यामुळे खर्च कमी होतो आणि उत्पादनही जास्त मिळतं.
सहावं आहे सेंद्रिय कर्ब सेन्सर, इंग्रजीत ज्याला soil organic carbon sensor असं म्हटलं जातं. हा सेन्सर जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किती आहे हे सांगतो. त्यावरून आपण पिकाला कर्ब द्यायचं की नाही, किती द्यायचं हे ठरवू शकतो. मातीत कर्ब जास्त असेल तर जमीन चांगली भुसभुशीत आणि सुपीक राहण्यासाठी मदत होते. याशिवाय बाजारात मोबाईल सेन्सिंग किटही मिळतं, ज्यामध्ये या सर्व सेन्सरसहित सूक्ष्म अन्नद्रव्यांचं प्रमाण आणि इतर घटकही मोजले जातात. हे किट थोडं महाग पडत असलं तरी यावर साधारण पन्नास ते साठ वेळेस तपासणी करता येते. प्रयोगशाळेत इतकी अचूकता यामध्ये नसली तरी एक प्राथमिक माहिती सेन्सरकडून मिळते. आता याशिवाय गोठ्यामध्येही वेगवेगळे सेन्सर्स वापरले जातात. ते कोणते आहेत हे जाणून घेण्यासाठी आमचा आधीचा व्हिडिओ नक्की बघा. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही मातीसाठी सेन्सर वापरणार का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.